सिडकोचा तुम्ही दाखला दिलात म्हणून तो मुद्दा की त्याची किमती हा इश्यू आहेच ना पण.
मुळामध्ये काय आहे की त्याच्याही किमती तुम्ही आजूबाजूला किमतीच्या संदर्भात तुम्ही कम्पेअर कशाशी कराल? आसपासच्या किमतीशी कम्पेअर कराल. आज आपण बघितलं तर आसपासच्या प्रायव्हेट बिल्डर्सच्या किमतीपेक्षा ती किंमत बऱ्यापैकी कमी आहे. पण आता लोकांना, आणि मी लोकांना काही दोष देत नाही, पण लोकांपेक्षा नेते मोठ्या प्रमाणात मागणी करतात. आता अशा प्रकारच्या प्रकल्पांमध्ये लॉसमध्ये जाऊन विकता येणं शक्य नाही आहे. शेवटी आम्ही काय करतो, जमीन आपली, त्यामुळे जमिनीची कॉस्ट जी आहे ती मिनिमम धरून त्याच्यावर बांधकाम आम्ही करतो आणि म्हणून ही किंमत कमी येते. आता आमची जमीन आणि बांधकामाची सगळी किंमत आहे त्याच्यापेक्षा कमी कॉस्टमध्ये आम्हाला विका, अशा प्रकारची ज्यावेळेस मागणी येते तर मला असं वाटतं की बरं, मागणी ती केव्हा मान्य करू, जेव्हा आत्ता आम्ही ठेवलेल्या किमतीवर घेणारे नसतील. आता एका फ्लॅटच्या मागे जर आठ ॲप्लिकेशन येत आहेत तर याचा अर्थ लोकांना ती किंमत मंजूर आहे म्हणूनच येत आहेत, पण तरी काही लोकांची मागणी आहे म्हणून मी सांगितलं आपल्याला कॉस्ट अजून कशा कमी करता येतील, म्हणून कन्स्ट्रक्शन टेक्नॉलॉजी नवीन काय आणता येईल. आता मध्यंतरी एक यू एस कंपनी माझ्याकडे आली होती आणि त्यांनी एक टेक्नॉलॉजीचं प्रेझेंटेशन केलं. आम्ही त्याचा एक प्रयोग करणार आहोत की ते नऊ महिन्यामध्ये चाळीस मजली बिल्डिंग बांधणार आणि कम्प्लिटली प्रिकास्ट ती असेल. आणि त्यांनी सांगितलं दीडशे किलोमीटरमध्ये कुठेही आम्हाला तुम्ही जागा द्या प्रिकास्ट करण्याकरता, आम्हाला काय अडचण नाही, तिथनं आम्ही आणून नऊ महिन्यात चाळीस मजली बिल्डिंग आम्ही तयार करू. आता अशा प्रकारच्या टेक्नॉलॉजी ज्या आहेत याचा वापर करून आपण कॉस्ट कमी करू शकतो.